नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण या ठिकाणी अगदी हलवाई स्टाईल दाणेदार मोतीचूर लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर हे लाडू बनवण्यासाठी आज आपण या ठिकाणी बुंदी न काढता अगदी दाणेदार रसरशीत असे मोतीचूर लाडू कसे बनवायचे ते या ठिकाणी बघणार आहोत. तर हे लाडू खायला छान दाणेदार रसरशीत लागतात आणि मुख्य म्हणजे हे लाडू बनवायला सुद्धा अगदी म्हणजे अगदी सोपे आहे, त्याचबरोबर अगदी झटपट असे बनवून तयार होतात. तर रेसिपी अगदी सोपी आहे, व्हिडिओला लगेच लाईक करा, व्हिडिओ पूर्ण बघत राहा. तर मोतीचूर लाडू बनवायला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही रुचिकाज रेसिपीज या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स या तुम्हाला लगेच मिळत राहतील. चला तर मग आपल्या या मोतीचूर लाडू बनवायला लगेच सुरुवात करूया. तर त्यासाठी मी या ठिकाणी एका वाटीच्या मापाने दीड वाटी हरभऱ्याची डाळ तीन ते चार पाण्याने स्वच्छ अशी धुवून हिला रात्रभर भिजत ठेवलेलं होतं. तर दाखवलेल्या वाटीने मी या ठिकाणी दीड वाटी हरभऱ्याची डाळ तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून रात्रभर तिला भिजत ठेवलेलं होतं. या ठिकाणी तुम्ही तुमच्या घरातील कुठल्याही वाटीच्या मापाने या ठिकाणी ही मापे घेऊ शकता. तुम्ही या ठिकाणी ही हरभऱ्याची डाळ तीन ते चार तास सुद्धा भिजून ठेवू शकता. फक्त आपली ही डाळ या ठिकाणी व्यवस्थित भिजली गेली पाहिजे. त्यानंतर आपण तिला एका चाळणीवरती काढून त्यातलं सर्व पाणी निथळून घेतलेलं होतं. त्यानंतर आता आपण या ठिकाणी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आता आपण यामधली तीन ते चार चमचे डाळ यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. आता आपल्याला या डाळीमध्ये अजिबात पाणी न घालता आपल्याला या डाळीला पल्स मोडवरती दोन ते तीन वेळेस फिरवून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे ही डाळ अशी जाडसरच दळून घ्यायची आहे. यामध्ये जर डाळीचे काही कण तसेच राहिले तरी देखील चालतील, पण या ठिकाणी आपल्याला या डाळीची अगदी बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची नाही, तर हिला अगदी जाडसरच असं ठेवायचं आहे. आता आपण या डाळीला एका ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर आता जी बाकीची डाळ शिल्लक राहिलेली आहे तिला सुद्धा आपण अशाच प्रकारे पाणी न घालता पल्स मोडवरती दोन ते तीन वेळेस फिरवून घ्यायचं आहे. आपल्याला या डाळीला अगदी छान असं जाडसर दळून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण सर्व डाळ अशाच प्रकारे पल्स मोडवरती पाणी न घालता दळून घेतलेली आहे. आता आपण तिला एकदा हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. यामध्ये जर डाळीचे काही कण शिल्लक राहिले तरी देखील चालतील, पण या ठिकाणी आपल्याला हिची बारीक पेस्ट नाही करायची, हे मुख्य लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपण हातावरती याची एक आपल्याला अशा प्रकारे टिक्की बनवून घ्यायची आहेत. या ठिकाणी आपल्याला हे जास्त जाड ठेवायचं नाही, जेवढं पातळ आपल्याला या ठिकाणी ही टिक्की बनवून घेता येईल तेवढी आपल्याला या ठिकाणी बनवून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण या ठिकाणी ही टिक्की बनवून घेतलेली आहे. आता आपण अशाच प्रकारे बाकीच्या सर्व टिक्कीज देखील या ठिकाणी बनवून घेणार आहोत.
तर या ठिकाणी आता आपण बाकीच्या सर्व टिक्की या ठिकाणी बनवून घेतलेल्या आहे. आता आपल्याला या टिक्कींना तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. तर या टिक्की तळण्यासाठी आपण गॅसवरती एका कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. या ठिकाणी तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये एका वेळेस तीन ते चार टिक्की तळण्यासाठी सोडून घेऊया. तर या टिक्की तळत असताना आपल्याला या ठिकाणी गॅसची फ्लेम ही मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला या टिक्की तळून घ्यायच्या आहेत. तर या टिक्की तळत असताना आपल्याला याला जास्त डार्क रंग येईपर्यंत तळून घ्यायचं नाही, तर याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला या टिक्की तळून घ्यायच्या आहेत. तर याला आपण दोन्हीही साईडनी व्यवस्थित पलटून आपण या टिक्की छान असा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊया. तर या टिक्की तळण्यासाठी साधारणतः आपल्याला या ठिकाणी दोन ते तीन मिनिटे लागतात. तर या टिक्की तळत असताना आपण या ठिकाणी गॅसची फ्लेम ही मीडियम टू हाय ठेवलेली आहे. तर जवळपास तीन ते चार मिनिटांनंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता आपल्या या टिक्की छान अशा तळून झालेल्या आहेत. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्या या टिक्कीजला रंगसुद्धा अगदी छान असा सोनेरी आलेला आहे. या ठिकाणी या टिक्कीज तळत असताना याला जास्त डार्क रंग येऊन द्यायचा नाही, नाहीतर आपले हे लाडू खाताना अजिबात चवदार लागत नाही. तर अशाच प्रकारे आता आपण या ठिकाणी सर्व टिक्की या ठिकाणी तळून घेतलेले आहेत. आता या टिक्की आपल्याला पंधरा ते वीस मिनिटे व्यवस्थित अशा थंड करून घ्यायच्या आहेत. टिक्कीच व्यवस्थित थंड करून झाल्या की त्यानंतर आता आपल्याला याला अशा प्रकारे याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण या ठिकाणी सर्व टिक्कीचे अशा प्रकारे बारीक बारीक तुकडे करून घेणार आहोत. तर या ठिकाणी आता आपण सर्व टिक्कीज अशा प्रकारे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे तुकडे मिक्सरला परत एकदा पल्स मोडवरती फिरून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी आपण या ठिकाणी एक मिक्सर जार घेतलेला आहे. आता आपल्याला या मिक्सर जारमध्ये अगदी थोडं थोडं करून आपल्याला हे तुकडे व्यवस्थित असे पल्स मोडवरती फिरून घ्यायचे आहेत. तर याला आता आपण पल्स मोडवरती फिरून घेतलेला आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी हलवाईसारखे मोतीचूर लाडूचं जे टेक्स्चर असतं त्याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बुंदी न काढता या लाडूसाठीचं टेक्स्चर आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे. अशाच प्रकारे आता आपण बाकीचे सर्व तुकडे मिक्सरला पल्स मोडवरती फिरून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान असं दाणेदार टेक्स्चर याचं आलेलं आहे. त्यानंतर आता आपण या ठिकाणी गॅसवरती एका कढाईमध्ये ज्या वाटीच्या मापाने आपण डाळ मोजून घेतलेली होती त्याच वाटीच्या मापाने आपण आता यामध्ये दीड वाटी साखर ॲड करून घेणार आहोत. या ठिकाणी आपण दीड वाटी साखर ॲड करून घेतलेली आहे. आता आपल्याला त्याच वाटीच्या मापाने यामध्ये पाऊण वाटी पाणी ॲड करायचं आहे, म्हणजे साखरेच्या निम्म पाणी आपल्याला या ठिकाणी यामध्ये ॲड करायचं आहे.
आता आपल्याला या ठिकाणी गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवून आपल्याला ही साखर या पाण्यामध्ये फक्त वितळून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपली ही साखर दोन ते तीन मिनिटांनंतर वितळलेली आहे. आपल्याला या ठिकाणी एक तारी दोन तारी पाक बनवत बसायचा नाही, तर फक्त या ठिकाणी या पाकाला चिकटपणा आलेला पाहिजे, म्हणजे ऑलमोस्ट एक तारी पाक बनत आलेला असेल त्यावेळेस आपल्याला या ठिकाणी गॅसची फ्लेम ही बंद करायची आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये फूड कलर ॲड करून घेणार आहोत. तर यामध्ये मी अगदी थोडासा फूड कलर ॲड केलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला फूड कलर ॲड करायचा नसेल तर तुम्ही या ठिकाणी फूड कलर पूर्णपणे स्किप करू शकता किंवा या ठिकाणी तुम्ही थोडंसं हळद यामध्ये ॲड केली तरी देखील चालेल. त्यानंतर आपण यामध्ये पाव चमचा वेलची पूड ॲड करून घेतलेली आहे. वेलची पूड ॲड करून घेतल्यामुळे आपल्या या मोतीचूर लाडूला खूप छान असा फ्लेवर येतो. त्यानंतर आता आपण हा फूड कलर व ही वेलची पूड व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेऊया. या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे की आपण या ठिकाणी गॅसची फ्लेम ही बंद केलेली आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये तीन ते चार थेंब लिंबाचा रस यामध्ये ॲड करून घेणार आहोत. त्यामुळे काय होतं की ज्या वेळेस सुकल्यानंतर साखरेचे जे पांढरे छोटेसे खडे बनतात ते या ठिकाणी बनत नाही. तर आता आपण याला सुद्धा एकदा व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. याला एकदा व्यवस्थित मिक्स करून झाले की त्यानंतर आपण टिक्कीज मिक्सरला बारीक करून घेतलेल्या होत्या त्याचा जो दाणेदार असा चुरा आहे तो आता आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आता आपण यामध्ये अगदी थोडा थोडा करत करत आपल्याला हा चुरा यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. चुरा यामध्ये ॲड करून झाला की त्यानंतर आता आपल्याला याला एका चमच्याच्या साह्याने याला या साखरेच्या पाण्यामध्ये एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आता आपण याला एकदा व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया. या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे गॅसची फ्लेम ही बंद आहे. तर या ठिकाणी आपण याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून झालं की त्यानंतर आपल्याला या ठिकाणी गॅस ऑन करून आपल्याला याला तीन ते चार मिनिटे मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित असं शिजून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल की हे जे साखरेचं पाणी आहे ते या दाण्यांमध्ये अगदी व्यवस्थित असं मुरेल. तर अशा प्रकारे आपण याला तीन ते चार मिनिटे मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित यामध्ये शिजून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपण याला तीन ते चार मिनिटे मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित असं शिजून घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता याला छान असं दाणेदार टेक्स्चर आलेलं आहे. आता आपण यावरती एक झाकण ठेवून आपल्याला या ठिकाणी गॅस बंद करायचा आहे व यावरती एक झाकण ठेवून आपण याला पंधरा ते वीस मिनिटे व्यवस्थित असं मुरून देणार आहोत. म्हणजे हा डाळीचा चुरा हे साखरेचं पाणी व्यवस्थित शोषेल व त्यानंतर याचा दाणा न दाणा व्यवस्थित असा खुलून येईल. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे मिश्रण आधी आपल्याला थोडंसं चिकट वाटत होतं, त्यानंतर आता तुम्ही पंधरा मिनिटांनंतर याला बघू शकता अगदी छान असं याचं दाणेदार टेक्स्चर आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान असं हलवाई स्टाईल दाणेदार टेक्स्चर याला आलेलं आहे. आता आपण याला एका ताटामध्ये काढून घेऊया.
तर या ठिकाणी तुम्ही सुद्धा बघू शकता, जसे हलवाईकडे मोतीचूरचे लाडू भेटतात त्याचप्रमाणे आपल्या याला सुद्धा अगदी छान असं दाणेदार टेक्स्चर या ठिकाणी आलेलं आहे. आता आपण त्याला एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. याला ताटामध्ये काढून घेतल्यानंतर आता आपण यामध्ये थोडंसं मगजबी यामध्ये ॲड करून घेणार आहोत. या ठिकाणी हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण आपण एक हे लाडू छान दिसावे किंवा टेस्टला सुद्धा छान लागावे त्यासाठी आपण या ठिकाणी यामध्ये हे मगजबी ॲड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे मगजबी यामध्ये व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. हे एकदा व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता आपण याचे लाडू बांधून घेऊया. तर अगदी सहजरित्या आपल्याला या ठिकाणी हे लाडू बांधता येतात. तर अशा प्रकारे आपण याला हातावरती अशा प्रकारे सहजरित्या फिरून आपल्याला हे लाडू या ठिकाणी बांधता येतात. तर अगदी छान असं हलवाईसारखे दाणेदार रसरशीत असे हे मोतीचूर लाडू या ठिकाणी बनलेले आहेत. तुम्ही बघू शकता याला रंग सुद्धा अगदी छान आलेला आहे, त्याचबरोबर अगदी छान असं टेक्स्चर आलेलं आहे. अशाच प्रकारे आता आपण बाकीचे देखील मोतीचूर लाडू या ठिकाणी बांधून घेऊया. तर या ठिकाणी तुम्ही बघितलं, आपण या ठिकाणी बुंदी न काढता अगदी सहजरित्या झटपट असे हे मोतीचूर लाडू बनवलेले आहेत. या ठिकाणी मी दीड वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली होती. तर या दीड वाटी हरभऱ्याच्या डाळीमध्ये या ठिकाणी जवळपास दोन किलो किंवा त्यापेक्षा सुद्धा जास्त लाडू या ठिकाणी बनवून तयार आहेत. तर अगदी सहजरित्या हे लाडू आपण या ठिकाणी बनवलेले आहेत. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर तुम्ही सुद्धा माझ्या या रेसिपीने एकदा हे मोतीचूर लाडू नक्की ट्राय करून बघा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी तुम्ही अजूनपर्यंत माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स या तुम्हाला लगेच मिळत राहतील. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी आवडलेली असेल तर या व्हिडिओला सुद्धा जास्तीत जास्त लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीसोबत आपण पुन्हा लवकर भेटू. तोपर्यंत bye, take care, thank you.